Ya, yeah. ya, yeah.

करणार काय बरं लांबोरे बोला नाही नाही म्हणून गाडी तरी बा आता तर लोकांना कळत तस या भुवाना वर कळत मग आता जातात तांबोरे पापे करायला मी एक आपला सांगितलं सांगितला फरमायशाने तर ह्याने पण जोग सांगितला नंतर आमची खालची सुतारवाडी आहे आईला सांगितलं मग आता बैल आणला आता बैल बसला आणि मग म्हणतो खालचा नाही काम करत आणि जोग um आहे आजोग आहे गोवा खुले असा काय जे सांगायचं नसतात पण आता सांगतो आता कशा काल्पनिक मी आणि संधी गोवा मला आणि भेटलं मला मी लागत येत होतो आणि खेडातच भेटलं एस टी माझ्या बाजूला आणि लागले लाल करायला जस टोप कशी लाल आहे स्वतःची लाल लागली म्हणतो म्हणतो बो वा, का वाजता नाही म्हणतो वांग्याची शेती केली माझा पाणी कोण करणार तर मी नर योजना केलेली आहे वांग्याची शेती केली पण म्हणतो माझ्या एका झाडाला म्हणतो एवढा मंद वांगायला एवढा मंदा वांगायला एवढं मत वांगायला म्हटलं ह्या कुठली गोष्ट एवढा माझा वांगा आयतरी वांगा म्हणतात तांबोरी बाबा तुम्ही कुठे गेलो मी म्हणता गावालाही कंपनी टाकली पांड्यांची आणि मोठा टोप बनवणार एवढा मोठा टोप बनवला एवढा मोठा टोप बनवणार एवढा तुला एवढा मोठा टोक कशा म्हणता तुझं वांग झिजवायला काय म्हणलं आम्ही भेट वाचलो

अरे पैसा पैसाच म्हणतात ना एक शब्द म्हणतात कुठला शब्द बोलला माहिती बोलायच्या मनाने सर नाही म्हणता माझ्या नाकास हे म्हणलं सर नाही माझ्या नाकाश म्हणलं त्यांच ना त्यांच काय आणि त्यांचा सर तुमची नकाची सर तुमचेच तुम्हाला नाही

कि जान है जाने लगी सर चेतना निर्णय बसली सवारी चेतना निर्णय बसली सवारी हर सका था तू इस सवारी हर सका था चेतना वाले हर सका था दुनिया भर वा, से अरे पहले तो खंडे दुनिया भर से कायर खापसे मुंबई वाह है उसके अरे पहले तो खंडे दुनिया भर से कायर खापसे अरे मुंबई को वाह है वरना जायत सांकर कसे अरे मुंबई को वाह है वरना यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायचे आहे तर अशी काही मंडळी आपली सोडून जाते पाहिजे या कैलास सॉरी भावे शिंदे कैलासवाशी यांना श्रद्धांजलीचे दोन शब्द तिथं तुझ्या आपल्याला शंतीला भाऊ माझ्या साधाकडून तुला भाऊ शक्तांधरी तर आता एक ज्याची खावी होळी त्याची वाजव शाहेर शिंदे संतोष याचकडून कोल्हापूर फार छान असते शंभर वर्ष पाचशे त्याची खावी फोळी त्याची वाजव तू सदा तू सदाच तू सदा तू झाला त्या डोंगर घरी थांडला माझा वाडवडी धनगर समाज दबाईवाड्या चित्रनाशी माझ्या तपासनाशी

नामांतर राजेजी निकम या ठिकाणी उपस्थित आहेत तुम्हाला शाहीर माझा मुला एक गाडा आमचा दुसरा शिक्षक आणि चौकले बोलत आहे कोण ओळी ताण आपल्या तो बाप आपल्या मुलाला सांगतोय की तुझ्याशी काय काय केलं तू आता वाया जाऊ नकोस बोलشه पालथके न माळराण विसुरी नीय भूक ताण पालथके न माळराण विसुरी नीय हे करून पाणी मुलांनी नरे शिक्षण सुखी दिसणारी दिसती सणा

ज्ञाने देखील नाचायला यायचा हा जो पुढा नाचायला नाचा हा रंगमंच आहे इथं नाचलं आणि बाकी नसतो त्याच्यामुळे प्रयत्न करा येणं वाटत काय होईल आपण नाचूया कारण ज्याप्रमाणे बारी आहे सोहळा असतो त्याप्रमाणे आपल्या आयुष्याचा सोहळा करायचा असतो आणि माझ सोळा करणारी माझी बाय आलेली आहे कुंद्रावरी निर्मिंकरी